अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
मला आता वेळ आहे, संधी मिळाली तर विधानसभा लढवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. ज्या तालुक्यात उमेदवारीबाबत समन्वय होणार नसेल अशा मतदारसंघात माझ्या नावावर एकमत झाल्यास मी निश्चित निवडणूक लढवण्यास तयार आहे. श्रीरामपूर राखीव असल्यानं संगमनेर आणि राहुरी हाच माझ्यासमोर पर्याय असल्याचं सूचक वक्तव्य डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना केलंय. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना शिर्डी विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या दौऱ्यांबाबत काही गोष्टी स्पष्ट केल्यात. या मतदारसंघातून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेच निवडणूक लढवणार असून आमच्या कुटुंबाच्या दृष्टीनं सुद्धा सर्व परी तेच आहेत, त्यामुळे मी शिर्डीमधून निवडणूक लढवेल ही चर्चा निष्फळ आहे. सर्वांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य हेच आहे. पक्षाकडे सामान्य कार्यकर्ता उमेदवारी मागू शकतो. नगर दक्षिणमध्ये आमदार राम शिंदे यांच्यासह अनेक जण इच्छुक होते. त्याच पद्धतीनं विधानसभेला कोणी उमेदवारीबाबत इच्छा व्यक्त केली असेल तर यात काही गैर नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.